नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला शिकायचं आहे what is acceleration, त्वरण म्हणजे काय. तर त्वरण याचा अर्थ वेगात होणारा बदल, change in velocity, change in velocity, change in velocity, वेगात होणारा बदल म्हणजे त्वरण असं आपल्याला सांगता येईल. वेगात होणारा बदल. आता कुठलीही वस्तू जेव्हा गतिमान होते तेव्हा तिचा वेग एकसारखाच राहतो का? तर तो कमी जास्त असू शकतो. म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल, वस्तूला सुरुवातीचा वेग असेल, वस्तूचा सुरुवातीचा वेग त्याला आपण व्ही म्हणूया, सॉरी you म्हणूया. नंतर वस्तूचा अंतिम वेग व्ही म्हणूया आणि त्याला जो वेळ लागला किंवा काळ लागला बदल होण्यासाठी वेगामध्ये त्याला आपण म्हणूया टी. तर या तिन्ही गोष्टीवरून आपल्याला त्याचं सूत्र काढता येईल किंवा सूत्र लिहिता येईल. तर त्वरणचा फॉर्म्युला किंवा सूत्र आपल्याला या पद्धतीने लिहावं लागेल. ए is equal to वस्तूचा अंतिम वेग व्ही वजा यू भागीला टी, अंतिम वेग वजा सुरुवातीचा वेग भागीला टी म्हणजे काळ. त्वरण काढण्यासाठी आपल्याला वस्तूचा अंतिम वेग आणि सुरुवातीचा वेगाचा वजाबाकी करून त्याला लागलेल्या वेळानं आपल्याला भागावं लागेल, तेव्हा आपल्याला त्वरण किंवा acceleration काढता येईल. तर हा फॉर्म्युला आहे त्वरण काढण्याचा, A is equal to V वजा you upon T. आता आपल्याला त्वरण समजून सांगण्यासाठी टेक्स्टबुकमध्ये एक उदाहरण दिलेले आहे की एक नळी किंवा पाईप घ्या रिकामा आणि त्याच्यामधून काही गोट्या किंवा गोटे टाकून बघा, तर काय होतं, त्या गोट्यांचा वेग सारखाच राहतो का? तर नाही. सुरुवातीला त्याचा वेग अत्यंत कमी राहील, नंतर त्या नळीतून टाकल्यानंतर तो वाढेल आणि शेवटी जर तुम्ही पाहिलं तर त्या गोट्या कुठेतरी एक असा पॉईंट येईल की जिथे त्या गोट्यांचा वेग थांबेल. आणि इथं काय दाखवलं आहे आपल्याला, चेंज इन व्हेलॉसिटी दाखवली आहे. तर या पद्धतीने ते आपल्याला गोट्या त्या नळीमधून टाकून दाखवलेल्या आहेत आणि शेवटी त्या इथे थांबलेल्या आहे. म्हणजे सुरुवातीचा वेग, अंतिम वेग आणि या ठिकाणी पूर्णपणे थांबल्या आहेत त्या. म्हणजे आपल्याला या दोन गोष्टीचा विचार इथे लक्षात येतो की वस्तूचा अंतिम वेग, वस्तूचा सुरुवातीचा वेग आणि त्याला लागलेला टाईम म्हणजे वेळ, यावरून आपल्याला त्वरण काढता येईल. आता हे उदाहरण तुम्हाला निश्चितच समजलं असेल. त्यानंतर आणखी एक उदाहरण आपल्याला सांगता येईल की आपण जेव्हा एखादा खेळ खेळतो तेव्हा आपला वेग सारखाच असतो का? तर नाही. समजा आपण धावत असू तर धावपटूचा वेग काही हा सुरुवात केल्यापासून तर जाईपर्यंत काही सारखा नसतो, तर त्यामध्ये बदल होत असतो. तर त्यावरून पण आपल्याला त्याचं त्वरण काढता येईल. त्वरणाचे आपल्याला तीन प्रकार शिकायचे आहेत: पॉझिटिव्ह acceleration, निगेटिव्ह acceleration आणि झिरो acceleration. म्हणजे पॉझिटिव्ह धनत्वरण, धनत्वरण, ऋणत्वरण आणि शून्य त्वरण. या तीन संकल्पना आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायच्या आहे. Positive acceleration, negative acceleration, zero acceleration म्हणजे धनत्वरण, ऋणत्वरण आणि शून्य त्वरण. जेव्हा वेगात होणारा बदल, जेव्हा वस्तूचा वेग वाढतो आणि त्वरण वेगाच्या दिशेने असेल, वेगाच्या दिशेने असेल, तेव्हा त्याला म्हणायचं धनत्वरण. तेव्हा त्याला म्हणायचं धनत्वरण. म्हणजे वस्तूचा वेग वाढत असेल आणि होणारं त्वरण हे वेगाच्या दिशेने असेल तेव्हा त्याला म्हणायचं धनत्वरण. When the velocity of the object increases and the acceleration is in the direction of velocity is called positive acceleration. Then second आहे निगेटिव्ह acceleration. वेग जेव्हा कमी होतो, वस्तूचा वेग कमी होतो, वस्तूचा वेग कमी होतो आणि त्वरण वेगाच्या विरुद्ध असेल, वेगाच्या विरुद्ध दिशेला असेल, तेव्हा त्याला म्हणायचं निगेटिव्ह acceleration. त्याला काय म्हणायचं? Negative acceleration. म्हणजे वस्तूचा वेग जेव्हा कमी होतो आणि होणारं त्वरण हे वेगाच्या विरुद्ध दिशेने असेल, म्हणजे change in velocity is in decreases and the direction of the acceleration is in the direction of velocity is called as negative acceleration. Then what is zero acceleration? Zero acceleration is a stable because here no change in velocity, no change in velocity. जेव्हा वेगामध्ये होणारा बदल हा स्थिर असतो, म्हणजे वाढतही नाही आणि कमी होत नाही. त्या